G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
मत्स्य व्यवसाय विभागासह बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी, जलसंपदा विभाग आणि इंदापूर पोलिसांनी संयुक्त कारवाई केली आहे. पर्यावरण आणि मानवासाठी घातक मानल्या गेलेल्या थाई मांगूर मासे पालन आणि विक्रीवर राष्ट्रीय हरित लवादाने बंदी घातली असतानाही इंदापूर तालुक्यात त्यांचे बेकायदेशीर पालन आजही जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि मांगूर माफिया यांची मिलीभगत असल्याने सध्या उजनी धरण क्षेत्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरूच आहे. उशिरा का होईना संबंधित प्रशासनाला जाग आली. त्यानुसार कालठण नंबर 1 येथे पुणे मत्स्य व्यवसाय विभाग, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी, जलसंपदा आणि इंदापूर पोलिसांनी संयुक्त कारवाई करून तब्बल 2.5 टन मांगूर मासे जप्त करून नष्ट केले. गुरुवारी दिनांक 27 रोजी ही कारवाई करण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे संचालक हनुमंत जाधव यांच्या शेतातच हे मांगूर पालन होत होते. या प्रकरणी त्यांचे भाऊ संदीप जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उजनी धरण पाणलोट क्षेत्रात मांगूर पालनाचे जाळे सर्वाधिक असून राजकीय पाठबळामुळे हा बेकायदेशीर व्यवसाय लादला आहे. याबाबत जनसेवा पत्रकार संघटनेने सातत्याने आवाज उठवला होता. अखेरीस संबंधित विभागांकडून सातत्यपूर्ण कारवाई करण्यात येणार आहे. कायद्याचा हातोडा मजबूत करण्यात येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगत लवकरच मांगूरमुक्त उजनी करण्याचा विश्वास व्यक्त केला. मांगूर शेतीचे समूळ उच्चाटन होईपर्यंत कारवाई सुरू राहणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. परंतु उजनी धरण पाणलोट क्षेत्रात बेकायदेशीर अतिक्रमण करून तयार करण्यात आलेले शेत तलावच नष्ट केल्याशिवाय बेकायदेशीर मांगूर पालन व्यवसाय संपुष्टात येणार नाही, असे काही जाणकार मत्स्य व्यावसायिकांनी सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कालठण नंबर 1 मधील गट क्रमांक 76-5 आणि 74-2 मधील शेततलावात हे मांगूर मासे आढळले. लेखी नोटिसा दिल्यानंतरही बेकायदेशीर पालन थांबवले गेले नसल्याने पुणे मत्स्य विभाग, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी, जलसंपदा आणि इंदापूर पोलिसांनी थेट कारवाई केली. तलावातील माशांची पाहणी केल्यानंतर ते प्रतिबंधित थाई मांगूर मासे असल्याची खात्री करण्यात आली. त्यानंतर 2400 किलो मासे जेसीबीद्वारे खड्डा करून तांत्रिक पद्धतीनं पुरून टाकण्यात आले. याबाबत फिर्याद मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी राजेंद्र राठोड यांनी दिली आहे. या कारवाईत सहाय्यक आयुक्त अर्चना शिंदे, मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी राठोड, तुषार वाळुंज, दीपाली गुंड, गजानन काटे, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे वरिष्ठ शास्त्रज्ञ उन्मेष काटवटे, भास्कर घोळवे, मनोज पवार, पूनम जावळे आणि इंदापूर पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.